नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळिवडे गावच्या हद्दीतील गांधीनगर स्मशानभूमी रोडवरील गोशाळेजवळ असणाऱ्या गुरुनानक कॉलनीमध्ये विकास कामांचा बोजवारा उडाला आहे. ही कॉलनी वळिवडे ग्रामपंचायतच्या हद्दीत येते. या कॉलनीतील घरफाळा वळिवडे ग्रामपंचायत वसूल करते, पण या कॉलनीतील नागरिकांना पिण्यासाठी पाणी पुरवठा गांधीनगर ग्रामपंचायतने केला आहे. इथल्या नागरिकांना नागरी सुविधा देण्यात वळिवडे ग्रामपंचायत असमर्थ ठरली आहे. या ठिकाणी रस्ते, स्ट्रीट लाईट, गटारीची सुविधा नाही, कचरा उठाव होत नाही. या परिसरातच मोठा कचरा डेपो असल्याने या डेपोतील कचरा या कॉलनीमध्ये पसरतो आणि घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन डासांचा प्रादुर्भाव होत आहे. गटारी नेहमी तुंबलेल्या असतात. या घाणीच्या साम्राज्यामुळे सापांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे या कॉलनीतील नागरिकांचा जीव धोक्यात आहे. परिसरातील दुर्गंधीमुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर होत आहे. नागरी सुविधा न पुरवणाऱ्या या वळिवडे ग्रामपंचायतीच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख दीपक धिंग, उपशहर प्रमुख गणेश सुतार यांनी आंदोलनाचे हत्यार उपस्थित केले असून नागरी सुविधा तात्काळ न मिळाल्यास वळिवडे ग्रामपंचायत बरखास्त करण्यासाठी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या ग्रामपंचायत कारभाराविरोधात नागरिकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात संताप निर्माण झाला असून नागरिकांनी तक्रारीचा पाढाच वाचला आहे. या विभागाचे आमदार आणि खासदार यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केल्याची तक्रार नागरिकांकडून केली जात आहे.
मी शिवसेना शहर प्रमुख दीपक धिंग, ग्रामपंचायत वळिवडे, वळिवडे हद्दीतील गुरुनानक कॉलनी ए त्यामध्ये गेले 10 वर्षापासून आम्ही येथे रहिवासी असून आम्हाला मूलभूत सुविधा कुठल्याही पुरवत नाहीत किंवा रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही. त्यानंतर घाण डासांचं पूर्ण डासांचा उद्रेक होत आहे. यामध्ये सरपंचाचं कुठलंही लक्ष नाही किंवा कुठल्याही ग्रामपंचायतीमधले कुठल्याही ग्रामपंचायती वारंवार तक्रार देऊन सुद्धा आम्हाला कुठलीही मूलभूत सुविधा पुरवण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की ग्रामपंचायतला की आम्ही जोपर्यंत आम्हाला मूलभूत सुविधा पुरवत नाही तोपर्यंत आम्ही एक लोकशाही मार्गाने उपोषण करणार. आम्हाला ग्रामपंचायतने जे काय मूलभूत सुविधा पुरवाव्यात अशीच ग्रामपंचायत आम्हाला अपेक्षा आहे.
बोलो.
बोलूं? ये रास्ता जो है कि स्लिप खा के गाड़ी गिर जाती है. हम लोग को रोड चाहिए और ये गटर ला के जो रख दिए हैं मुंह पे, इसको जो है कि देखें क्यों ये ऐसा करके दिए छोड़े हैं. हम लोग रोज झगड़ा करते थे कि इसको ढको तो भला, पानी जा रहा है, चालो चलता है, मंजूर किए कि नाली जाने दो, लेकिन खुला ही छोड़ दिए. पानी आता है तो हम लोग को काठी लेकर के सब नाली से निकालना पड़ता है कचरा. कल का यही तो बीमारी होगी. इतने इतने प्लास्टिक के गोड़ा हो जाते हैं, काठी लेकर के ढकलने को हो जाता है.
लाईट का?
तसंच लाईटीची सोय नाही.
एक इस लाइन में एक लाइट भी नहीं है. हम लोग भी तो इंसान है भाई साहब.
पाणी आमचं ग्रामपंचायतची पाण्याची सोय नाही आहे.
बारिश में गाड़ियां भी बहुत स्लिप होती है यहाँ पे.
ग्रामपंचायतचं पाणी नाही आहे, लाईट नाही आहे, रस्ता नाही आहे.
लाईट नाही, रस्ता नाही. आम्हाला मूलभूत गरजा पण इथे मिळत नाहीत. आम्ही एवढी गल्ली, खूप खूप जण इथे रहिवासी आहे, वस्ती वाढले, पण इथे सोय अजिबात नाही.
गेले
हम लोग को 11 वर्ष से आले.
ग्रामसेवक सरपंच भागात फिरत नाहीत, भागातले सदस्य भागात फिरत नाहीत.
ग्रामपंचायतून स्वच्छताला एक दिवसही कोण येत नाही.
हा, स्वच्छ गटर साफ करायला, कचरा काढायला इथं कोणीही येत नाही साहेब.
डासांचा उद्रेक.
आणि गल्लीत मुलं पण खूप आहेत छोटी, असं नाही आहे की काय, गल्लीत खूप छोटी मुलं आहेत, खूप रोज आजारी पडतायत, कोणीही लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही, ग्रामसेवक साहेब, सरपंच साहेब कोणी इकडे फिरकत नाही.
फक्त वळीवडे हद्द तेवढंच माहिती आहे त्यासनी.
आणि गटर कसं काय कुठल्या ह्याच्यातून झाले, मग रस्ता का करू शकत नाही? गटर केली तर मग रस्ता का करू शकत नाही?
जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.